मालगाव ग्रामविकास अधिकाऱ्यावर निलंबनाच्या मागणीसाठी सर्व पक्ष संघटना आणि पुरोगामी संघटना आक्रमक, आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा. उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी आंबेडकरी समाजाची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करून बुधवारपर्यंत मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा गुरुवारी मिरज पंचायत समितीवर आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा सर्व पक्षीय पक्ष संघटनेच्या वतीनं तसेच पुरोगामी संघटनेच्या वतीनं आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. गेल्या 7 दिवसांपासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्याकडे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. जिल्हा प्रशासनाने आंबेडकरी समाजाचा अंत पाहू नये. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी 15 दिवसात मालगावचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनही कारवाई करण्यास विलंब होत आहे. जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत, अशी मागणी सर्वपक्षीय संघटना आणि पुरोगामी संघटना यांच्याकडून तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. उपोषणकर्ते उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास जिल्हा परिषद आणि प्रशासनाची जबाबदारी राहील याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, सचिनदादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, अभिजित शेडबाळे, प्रदीप सावंत, निलेश सावंत, जावेद मुल्ला, निपूभैया परदेशी, कपिल कबाडगे, मंगेश यादव यांनी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले 4 ते 5 महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, 10 दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं समाजाची फसवणूक केली. आम्हाला 10 महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज 7वा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे, उद्याच्या उद्या जर सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर 22 तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज, सर्वपक्षीय जनता, सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत 22 तारखेला जन आक्रोश मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, SBN Marathi, Malgaon.